लोकसभा निवडणुकीत महायुतीला बिनशर्त पाठिंबा. विधानसभा निवडणूक 2024 मध्ये भाजपची मदत घेत भाजपला मदत देत 128 ठिकाणी उभे केलेले उमेदवार आणि त्याच निवडणुकीच्या निकालामध्ये 128 ठिकाणी पचवावा लागलेला पराभव, या सगळ्या परिस्थितीनंतर आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आलाय. लोकसभा निवडणुकीत उभ्या केलेल्या उमेदवारांना अपेक्षित असलेलं अर्थसहाय्य मिळालं नसल्याची तक्रार काही प्रतिनिधींनी थेट महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray यांना केली होती आणि यानंतर आता मनसेच्या पालघरच्या लोकसभा अध्यक्षांना म्हणजे समीर मोरे यांना आणि त्यांचे भाऊ आतिश मोरे यांना जीवघेण्या हल्ल्यामध्ये मारहाण करण्यात आलेली आहे. मनसेचे ठाण्यातील नेते आणि पालघर जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव आणि त्यांच्यासोबत असलेल्या 15 ते 20 जणांनी हा हल्ला केल्याचा आरोप मनसेच्या पालघर जिल्ह्यातील नेत्यांकडून केला जातोय. नेमकं हे प्रकरण काय आहे तेही आपण सविस्तर जाणून घेऊया. पालघर जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीत मनसेतर्फे पालघरच्या व्यतिरिक्त उर्वरित 5 ठिकाणी उमेदवार देखील उभे करण्यात आले होते. मात्र या उमेदवारांना अपेक्षित असलेलं अर्थसहाय्य किंवा आवश्यक अशी मदत मिळाली नाही आणि या सगळ्यांचा दारुण पराभव झाला. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख raj thackeray जेव्हा पालघरमध्ये होते, त्यांनी पालघर जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली होती. त्यावेळेस या पदाधिकाऱ्यांनी आपलं मन मोकळं करत ही व्यथा मांडली. निवडणुकीमध्ये पक्षाकडून पुरवण्यात आलेली आर्थिक रसद जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांच्याकडून स्थानिक पातळीवरच मिळाली नसल्याची तक्रार या बैठकीत पालघर जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी raj thackeray यांच्याकडे केली. याबाबत अविनाश जाधव यांना वरिष्ठांकडून विचारणा केल्यानंतर त्यांनी थेट ठाणे व पालघर जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला होता. एकीकडे अविनाश जाधव यांच्या राजीनाम्याची सुद्धा राजकीय वर्तुळामध्ये प्रचंड चर्चा सुरू आहे. खरं तर ठाणे जिल्ह्यामध्ये मनसेला मिळालेल्या मोठ्या धक्क्याची जबाबदारी घेत अविनाश जाधव यांनी राजीनामा दिला होता अशी चर्चा सुरू होती. मात्र त्यामध्ये आता हा पालघर अँगल नव्याने आलाय आणि त्यामुळे याही प्रकरणाची तितकीच चर्चा सुरू आहे. पालघरच्या स्थानिक नेत्यांनी raj thackeray यांच्याकडे आपल्या विरुद्ध थेट तक्रार केल्याचा राग अविनाश जाधव यांनी मनात धरला आणि त्यांच्यासोबत असलेल्या 15 ते 20 जणांनी संध्याकाळी 7च्या सुमारास समीर मोरे यांच्या तारापूर औद्योगिक वसाहतीच्या वेशीवर असलेल्या पाम गावातील कार्यालयात शिरून त्यांना मारहाण केली. त्यांचे भाऊ आतिश मोरे यांच्यावर धारधार शस्त्राने वार केला आणि त्यानंतर या सगळ्यांनी तिथून पळ काढला असा आरोप सध्या करण्यात येतोय. या हल्ल्यात जखमी झालेल्या आतिश मोरे यांना बोईसरमधील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. त्यांच्या हाताला आणि डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे, जखम झाली आहे अशीही माहिती मिळतेय. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिलेली माहिती नेमकी काय आहे ते आता आपण जाणून घेऊया.
जो मार लागलेला आहे हाताला, म्हणजे धारदार शस्त्रांनी मारलेला आहे, त्याच्यामुळे त्यांच्या उजव्या हाताचे रिंग फिंगर आणि मिडल फिंगरचे टेंडन तुटलेत पूर्णपणे, त्यामुळे मुवमेंट होत नव्हती. आता त्याची सर्जरी केलेली आहे आम्ही इमर्जन्सीमध्ये. Second thing, patient had a very severe trauma at left mastoid region. Left साईडच्या डोक्याला फार लागलेलं आहे त्यांना. तर त्याच्यासाठी आता आपण CT scan करतोय. तर तिथे घाव वगैरे असं शार्प इंजुरी वगैरे नाही, पण आता ते त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी सांगितलं की ते मारत होते कोयत्यांनी, पण त्यांनी वार वगैरे वाचवलेत, त्यामुळे मोठं काय टळलेलं आहे ते, म्हणजे ही मोठी इंजुरी टळलेली आहे. सध्या पेशंट स्टेबल आहे, पण अंडर ऑब्झर्वेशनमध्ये आहे आमच्याकडे. आता जस्ट CT स्कॅनसाठी पाठवलं आहे. Let see, CTचा रिपोर्ट येऊ द्या, मग ठरवूया आपण काय करायचं पुढे.
सर, साधारणतः किती वाजता पेशंट आपल्याकडे आले?
कारण की आता मी एक तास तर मी सर्जरी करत होतो त्याची, त्याच्या एक 15-20 मिनटं अगोदर त्याचे एक्सरे काढले, हाताचे एक्सरे काढले. एक्सरेमध्ये एक हेअरलाईन फ्रॅक्चर आहे दोन यांना, एकदम सिव्हिअर हेअरलाईन आहे. त्यामुळे आम्ही आता प्लास्टर वगैरे सगळं लावलेलं आहे त्यांना.
CT वगैरे केलाय?
हो, CT स्कॅनसाठी आता पाठवलं, जस्ट पाठवलं. आत्ताच मी बाहेर निघालो, 5-10 मिनटंच झाली OTमधून. तर त्यांना आता पाठवलं CT स्कॅनसाठी. जस्ट रिपोर्ट त्याचाच वेट करतो आता CT स्कॅनचा काय येतो रिपोर्ट.
किती स्टिचेस आले?
स्टिचेस म्हणण्यामध्ये आता हे टेंडॉन कट झाले ना त्यांचे, तर मध्ये सगळं रिपेअर करून बाहेर एक साधारणतः असतील 10-15 स्टिचेस.
समीर मोरे आणि त्यांच्या भावावर जीवघेणा हल्ला झाल्याची बातमी पसरताच आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा रुग्णालयात गर्दी करायला सुरुवात केली आहे. याच प्रकरणी पालघर ग्रामीणचे मनसे जिल्हाध्यक्ष भावेश चुरी यांनी हा हल्ल्याचा निषेध केलाय आणि या घटनेची माहिती raj thackeray यांना दिली असून ते आम्हाला न्याय देतील असा विश्वास व्यक्त केलाय. भावेश चुरी यांनी Loksattaशी संवाद साधताना नेमकं काय म्हटलं ते सुद्धा आपण पाहूयात.
सर्वप्रथम जो हल्ला झालेला आहे, आमचे नेते आहेत पक्षाचे, त्यांच्याकडून हा हल्ला आम्हाला अपेक्षित नव्हता. कारण आज आम्ही जिल्ह्यामध्ये सन्मान्य राजसाहेब यांच्याकडे पाहून जिल्ह्यामध्ये काम करतो, कुठल्या एका व्यक्तीकडे पाहून नाही. जरी मतभेद होत असतील, मतभेद सर्वच पक्षामध्ये असतात, पण त्याचा अर्थ असा नाही की तुम्ही आपण आमच्या कार्यकर्त्यांवर प्राणघातक हल्ला कराल. आणि या हल्ल्याचा आम्ही निषेध करतो. नक्कीच सन्मान्य राजसाहेबांकडे आम्ही हा कळवलेला आहे आणि सन्मान्य राजसाहेबांकडे आम्हाला अपेक्षा आहे की नक्की तुम्ही याच्यावरती कारवाई करावी. कारण जर असंच झालं तर पालघर जिल्ह्यामध्ये पक्षाचं कोण काम करायला पुढे येणार नाही. आणि ही कुठली तरी हुकुमशाही नाही आहे की ही दडपशाही नाही की तोंड दाबून बुक्क्याचा मार सहन करावा असं. पण आमच्यामध्ये पण महाराष्ट्र निर्माण सेनेचं रक्त आहे आणि आमच्यामध्ये पण साहेबांची शिकवण आहे. आम्ही पण अरेला कार्य करू शकतो, पण हा जो हल्ला झाला हा भ्याड हल्ला होता. आमचे सर्व पदाधिकारी ही साहेबांकडे आम्ही आमचं एक पालघर जिल्ह्याचं म्हणणं मांडायला गेलो होतो आणि साहेबांना ते ऐकून असं आश्वासन दिलं होतं की आमचे अविनाश जाधव आणि आपण एकत्र बसून पालघर जिल्ह्याच्या विकासाच्या बाबतीत चर्चा करू. आणि हे झाल्यानंतर सुद्धा त्याचा राग धरून त्यांनी जे हे कृत्य केलं हे निषेधार्थ आहे, याचा आम्ही निषेध करतो.
त्याचं एक स्टेटमेंट आलंय.
किती वाजता प्रकार घडला आणि
असं त्यांनी ते स्वतःहून लावून घेतलं. ते आमचे नेते आहेत आणि आम्ही सन्मान्य राजसाहेबांनी सांगितलं की सर्वांचा आदर करायचा. ते आमचे मोठे नेते आहेत, पक्षाचे नेते आहेत, जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांच्या विरोधात असं आम्ही कुठेही स्टेटमेंट दिलं नव्हतं. त्यांनी ते एक वाक्य होतं ते त्यांनी मनाला स्वतःवर ओढून घेतलं होतं आणि त्यासाठी आमच्या मोरे साहेबांनी त्यांची माफीही मागितली होती. आणि ते एक थोडंसं त्यांनी ते मनावर घेऊन एका हट्टापायी किंवा एक काय म्हणतो आपण बालिशपणा असतो किंवा त्या पद्धतीने ते हे वागले आणि ते आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षित नव्हतं.
नेमका हल्ला कुठे झाला आणि कोण कोणाला मारहाण करण्यात आली आज?
हल्ला जो झाला आमच्या समीर मोरेंचं कार्यालय आहे तिकडे एक आम्ही जसं साहेबांना भेटून आलो होतो तसं संध्याकाळी तिथे बसले होते आणि अचानक एक 4 गाड्या आल्या आणि त्याच्यामध्ये एक जी गाडीमध्ये माणसं होती त्यांनी डायरेक्टली अटॅक चालू केलं त्यांनी.
अतिश मोरे व्यतिरिक्त कोणाला मारहाण करण्यात आली?
अविनाश जाधव होते का त्यात?
हो, जाधव साहेब स्वतः होते त्याच्यामध्ये. तेच आम्हाला दुःख वाटलं की त्यांनी ते स्वतः होते तिकडे. आणि अविनाश जाधव म्हणजे आपलं आतिश मोरेच त्यांना जबर मारहाण लागलेली आली.
आतिशची तब्येत कशी आहे आता?
आता स्टेबल आहे, त्याच्यावरती हाताला बराचसा मार आहे आणि त्याच्यावरती ऑपरेशन झालेलं आहे आणि आता डॉक्टर पुढचं काय त्यांचा तपास करत आहे, म्हणजे त्याच्यावरती चालू आहे.
पालघरमधील हे प्रकरण raj thackeray गांभीर्याने घेणार का? अविनाश जाधव यांच्यावरती या गोष्टीचा परिणाम होणार का? या प्रकरणी चौकशी होणार का? या प्रकरणाचे सविस्तर अपडेट्स आम्ही येत्या काळात आपल्यापर्यंत नक्कीच घेऊन येऊ आणि ते जाणून घेण्यासाठी Loksattaच्या YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta लाईव्ह.